नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे 949 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 7245 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे 2819 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7180 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लालतूर. तसेच पुढील बाजार समिती मुरुम आवक आली 78 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6720 रुपये, सर्वसाधारण दर 6584 रुपये जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती हिरसोड आवक आली आहे 900 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये.